नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री पूनम पांडेचं वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी Cervical कॅन्सरनं निधन झालं. त्यामुळे महिला वर्गाशी हा सगळ्यात मोठा प्रश्न आता निर्माण झाला की Cervical Cancer म्हणजे नेमकं काय आहे, याचे सिम्पटम्स कसे असतात आणि याविषयी आपल्याला महिला वर्गाला किती माहिती आहे, तर तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओतून सांगणार आहे. आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत प्रसिद्ध फॅमिली फिजिशियन आणि I M A Maharashtra चे माजी अध्यक्ष doctor Avinash Bhondwe sir. Sir, तुमचं सकाळमध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, सर्वात आधी प्रश्न हाच आहे की Cervical Cancer याची सिव्हिअरिटी किती आणि हा किती कॉमन आहे महिलांमध्ये?
अ, आपण जर पाहिलं तर आकडेवारीनुसार भारतातल्या महिलांचा जो आकडा आहे किंवा प्रमाण आहे ते साडे एक्कावन्न कोटी स्त्रिया आहेत भारतामध्ये. आणि यामध्ये म्हणजे हे पंधरा वर्षावरील स्त्रियांची संख्या आहे आणि यामध्ये दर लाखामागे साधारणतः बेचाळीस पॉईंट ब्याऐंशी इतक्या स्त्रिया या Cervical कॅन्सरने बाधित असतात. हा स्त्रियांमधला दोन नंबरचा कर्करोग आहे आणि त्याचबरोबर स्त्रियांचे जे मृत्यूची जी कारणं आहेत त्यामध्येही हा दोन नंबरचा क्रमांक याचा येतो.
ओके.
साधारणतः दरवर्षी भारतामध्ये एक लाख तेवीस हजार नऊशे सात म्हणजे सव्वा लाख स्त्रिया दरवर्षी या कॅन्सरने बाधित होतात आणि त्यातल्या सत्याहत्तर हजार तीनशे अठ्ठेचाळीस स्त्रिया मरण पावतात. हा साधारणतः सरासरी आकडा आहे आणि ही जी मृत्यूदर आहे हा जवळजवळ नऊ ते अकरा टक्के आहे एक लाखामागं. आणि खरोखरच त्यामुळं स्त्रियांच्या बाबतीत हा एक अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा असा आजार आहे.
Cervical Cancer हा नेमका कशामुळे होतो, म्हणजे तुम्ही आता त्याचा धोका सांगितलात, पण तो नेमका कशामुळे होतो हे पण एकदा आपण सांगाल प्लीज.
Cervical Cancer म्हणजे गर्भ गर्भाशयाचं जे मुख असतं, जे तोंड असतं, तर त्याचा कॅन्सर, सर्व्हिक्स.
हम्म.
तर हा जो होतो याचं जी काही कारणं आहेत यामध्ये जी आपल्याला सापडलेली कारणं आहेत त्याप्रमाणे हा साधारणतः ज्या स्त्रियांचं लग्न लवकर होतं, ज्यांचं ज्यांचे शारीरिक संबंध जास्ती प्रमाणात असतात किंवा मल्टिपल पार्टनर्स असतात, अशा स्त्रियांमध्ये हा आजार जास्ती प्रमाणात दिसून येतो.
ओके.
त्याचबरोबर ज्यांना जास्ती मुलं होतात अशा स्त्रियांमध्येही हा आजार दिसून येतो. आणि भारतात तर हे आहेच की लग्नाचं हे लवकर लग्न केलं जातं, विशेषतः ग्रामीण भागामध्ये, आणि त्याचबरोबर मुलंही खूप जास्ती होत असतात, त्यामुळे या स्त्रियांना तो धोका असतो. परंतु शास्त्रीय संशोधनात असं लक्षात आलंय की एच पी व्ही नावाचा जो व्हायरस आहे, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, हा विषाणू जो आहे हा स्त्री या स्त्रियांच्या गर्भाशयामध्ये किंवा गर्भाशयाच्या सुरुवातीला जिथं असतो त्यांच्यामध्ये याचं प्रमाण खूप जास्ती आहे. म्हणजे हा तसा विषाणू सर्वसाधारण आहे, तो शरीरात गेल्यानंतर दोन वर्ष तिथं राहतो, हां, तो आपोआपही बरा होतो. परंतु Cervical भागामध्ये म्हणजे स्त्रियाच्या स्त्रियांच्या त्या शरीराच्या भागामध्ये जेव्हा H P V vax virus असतो त्यावेळेला एक टक्के स्त्रियांमध्ये हा cervical cancer होतो असं लक्षात आलेलं आहे. म्हणजे याची जी कारणं आहेत ही अनुषंगिक कारणं आहेत.
ओके सर, आणि यावर वॅक्सिन आहे का? म्हणजे यावर उपाय काय आहेत आणि यावर वॅक्सिन आहे का?
यामध्ये आधी त्यामध्ये आपण उपाय आणि याच्याबद्दल बोलूच, परंतु याची लक्षणं लोकांना माहिती असणं फार आवश्यक आहे, कारण त्यामुळेच हा आजार जास्ती मोठ्या प्रमाणात पसरतो.
हम्म. येस.
याच्यामध्ये असं आहे की साधारणतः ज्या स्त्रियांना मासिक पाळी येताना त्यांच्या अंगावरून जास्ती जातं, अनियमितपणे जातं, जास्ती दिवस जातं, अशामध्ये हा धोका संभवतो.
हम्म हम्म
आणि विशेषतः ज्यावेळेला शरीर संबंध येतो, ज्यावेळेला लैंगिक संबंध येतो, त्यावेळेला लैंगिक संबंधाच्या वेळेसही त्यांच्या योनी मार्गातून किंवा गर्भाशयाच्या मुखामधून रक्तस्राव होतो. अशा प्रकारची कारणं ही दिसत असतात. या स्त्रीला हे केव्हाही ही अशी पाळी येऊ शकते, खूप अनियमित असते, या काळात तिला खूप कमरेमध्ये दुखू शकतं किंवा पोटातही दुखू शकतं. ही अशी कारणं याच्यामध्ये असतात. आणि असं आढळलं तर मग त्या स्त्रियांनी डॉक्टरांकडे जाऊन, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील किंवा कुठल्याही डॉक्टरांकडे जाऊन काही तपासण्या करायच्या असतात आणि त्या तपासण्यांमधून ह्या कर्करोगाचा हे निदान होतं आणि मग त्या निदानानंतर मग पुढे उपचार असतात. परंतु हा कर्करोग होऊ नये यासाठी एक व्हॅक्सिन म्हणा किंवा लस निश्चित आहे. त्याला एच पी व्ही लस म्हणतात, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस लस. तर ही जी लस आहे ही लस भारतामध्ये बऱ्याच दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर मिळते आणि त्याच्यामुळं हा बऱ्यापैकी ह्या स्त्रियांमध्ये जर प्रतिबंध होऊ शकतो. आणि एक अत्यंत चांगली महत्त्वाची गोष्ट अशी की कालच झालेल्या अर्थसंकल्पात भारत सरकारने हे जाहीर केलेलं आहे की सर्व स्त्रियांना मोठ्या प्रमाणामध्ये हा हे लसीकरणाचा कार्यक्रम एच पी व्ही व्हॅक्सिन हे दिलं जाणार आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळं हा जो आपण मगाशी आकडे पाहिले, हा जो धोका जो आहे हा भारता भारताचा भारताच्या स्त्रियांसाठी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने जो अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या धोक्याला किंवा ह्या मृत्यूदराला निश्चितच आळा बसू शकेल अशा प्रकारचं हे व्हॅक्सिनेशन आहे.
सर, आणि cervical cancer आता तुम्ही जसं लक्षणं आणि त्याच्यावरचे त्यावरची वॅक्सिन सांगितले, तर हा पूर्ण बरा होऊ शकतो का? म्हणजे जिथे तुम्ही धोका सांगितलात तर हा पूर्ण बरा होऊ शकतो का? हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे.
निश्चितच महत्त्वाचं आहे. याचं कारण असं आहे की कुठलाही कर्करोग ज्या वेळेला त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपण त्याचं जर निदान करू शकलो तर निश्चितच तो ताबडतोब तो बरा करता येतो, कारण तो सुरुवातीला फक्त ज्या भागामध्ये कर्करोग झालेला आहे त्याच भागामध्ये असतो.
हम्म.
नंतर तो आजूबाजूला पसरतो आणि नंतर काही काळाने सर्व शरीरात पसरतो. ज्या तो आजूबाजूला पसरायला लागतो त्यावेळेला त्याची ती दुसरी दुसरा टप्पा असतो. सर्व शरीरात पसरतो त्यावेळेला तो तिसरा टप्पा असतो. अशा वेळेला तो बरा होणं हा खूप कठीण असतो. आणि मुख्यत्वे हे कॅ कॅन्सर जे आहेत, हे कर्करोग आहेत, खूप वेगाने पसरतात. म्हणजे तुमच्या इथं तुमचं निदान झाल्या झाल्या जर तुम्ही लगेच उपचार घेतले नाहीत तर तो वेगाने पसरत असतो. त्याच्यामुळं हा आजार होऊ नये यासाठी स्त्रियांनी तपासण्या करणं आवश्यक आहे. आपण जी कारणं पाहिली, अनियमित पाळी किंवा जास्ती जाणं अंगावरून, शरीर संबंधानंतर रक्तस्राव होणं, हे ज्यांना आहे त्यांनी त्वरित डॉक्टरांकडून तपासून घ्यावं. नुसत्या साध्या तपासणीमधूनही स्त्रीरोग तज्ज्ञ तुम्हाला हा कर्करोगाची शंका व्यक्त करू शकतात. त्याचबरोबर साधारणतः वयात आलेल्या मुलींपासून सर्वांची जर गर्भजलाची परीक्षण केलं, एक साधी तपासणी असते स्त्रियांच्या गर्भाशयाच्या भोवताली किंवा बाहेरच्या बाजूनी जे पाणी असतं, जे काही थर असतो या तिथल्या पेशींचा, त्याची तपासणी अतिशय साध्या पद्धतीने करता येते. त्या पद्धतीमध्ये कर्करोगाची ही शक्यता आपल्याला समजू शकते अगदी प्राथमिक स्वरूपात. आणि त्यामध्ये जर शक्यता लक्षात आली आणि अगदी सुरुवात सुरुवातीच्या का काळात किंवा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर तो कर्करोग असेल तर तो शंभर टक्के बरा होऊ शकतो. फक्त आपल्याकडं नेहमीच तपासण्यांबद्दल, त्याही प्रतिबंधक तपासण्यांबद्दल खूपच लोकांचा त्याच्यामध्ये लोक नको म्हणतात किंवा त्याच्याबद्दल आळस असतो आणि त्यामुळे त्या केल्या जात नाही. त्यामुळे भारतामध्ये या मोठ्या प्रमाणात सव्वा लाखाच्या दरम्यान स्त्रियांना हा कर्करोग लक्षात येतो आणि त्यातल्या जवळजवळ निम्म्याहून जास्ती म्हणजे सत्याहत्तर हजार स्त्रिया मृत्युमुखी पडतात. हेच जर ह्या एच पी व्ही वॅक्सिन घेतलं गेलं, त्याचबरोबर जर ठिकठिकाणी म्हणजे शाळा कॉलेजांमध्ये किंवा सर्व गटांमध्ये स्त्रियांच्या ह्या ज्याला ह्या ज्या तपासण्या आहेत, ह्या जर तपासण्या केल्या गेल्या तर निश्चितच या आजाराची संख्या कमी करता येईल किंबहुना त्याला आळासुद्धा घालता येईल.
सर, cervical cancer हे आता आपण ऐकतोय, पण ह्या हा कॅन्सर होऊ नये म्हणून तुम्ही काही सांगित म्हणजे तुम्ही आता महत्वाच्या टिप्स दिल्यात, पण त्या म्हणजे मला आणखी एकदा महिलांना साध्या भाषेत समजू शकेल असं प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आणि लहानपणापासूनच शाळेत असणाऱ्या मुलींपासून आपण काय काळजी घ्यायला हवी की cervical cancer होण्या इतपत आपली शरीराची परिस्थितीच होणार नाही किंवा तशी वेळच येणार नाही, त्यासाठी काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेता येतील का, त्याविषयी आपण काय सांगाल?
अगदी प्राथमिक स्वरूपात सांगितलं सांगायचं झालं तर आहाराबद्दल आपण सांगूया.
हम्म.
असं एक संशोधनामधून आणि अनेक अभ्यासांमधून लक्षात आलेलं आहे की अ जीवनसत्व, ड जीवनसत्व किंवा ब ब जीवनसत्व, बी ट्वेल्व विशेषतः फॉलिक ॲसिड या हे ज्यांच्या शरीरात भरपूर असतं त्यांना cervical cancer होण्याची शक्यता कमी असते किंवा होऊ शकत नाही.
Yes.
त्याचबरोबर ज्या वेळेला स्त्रियांना कुठल्याही तक्रारी असतील त्यावेळेला त्यांनी त्वरित ते तपासून घ्यावं.
Okay. हं.
विशेषतः अंगावरून खूप पांढरं जाणं, ज्याला श्वेतस्राव म्हणतात, श्वेतपदर म्हणतात, अशा प्रकारचा त्रास असेल तर त्यांनी ते डॉक्टरांकडे दाखवून घ्यावं.
हं, हं, हं.
आम्ही पाहतो की महिनोन महिने स्त्रियांना त्रास होत असतो पण त्या करत नाही.
हं.
तिसरी गोष्ट म्हणजे अगदी सर्व शाळांनी, शैक्षणिक संस्थांनी, सामाजिक संस्थांनी, आरोग्यविषयक काम करणाऱ्या संस्थांनी स्त्रियांची अशा प्रकारे शिबिरं घेतली पाहिजेत.
हं, हं.
आणि साधारणतः स्त्रियांनी, विशेषतः तिशी नंतरच्या स्त्रियांनी किंवा चाळीशी नंतरच्या स्त्रियांनी या तपासण्या करून घ्याव्यात. आणि पॅप्समियर ज्याला म्हणतात ते चाळीशी नंतर पाळी गेल्यानंतरच्या स्त्रियांनी तर ह्या निश्चितच करून घ्याव्यात. आपल्याकडं भारत सरकारने दोन हजार सतरा साली या पद्धतीचा आरोग्य कार्यक्रमही आखलेला आहे. त्यामुळं या तपासण्या तुमच्या कुठल्याही मोठ्या सरकारी दवाखान्यातही होऊ शकतात. तिसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे साहजिकच आहे की सर्व स्त्रियांना, विशेषतः वयात ये आलेल्या स्त्रिया मुल मुलींना हे एच पी व्ही व्हॅक्सिन दिलंच पाहिजे. त्याचं असं आहे की कुठलाही शरीर संब ये संबंध येण्याच्या आत ही जर लस घेतली गेली तर त्याच्यापासून निश्चितच संरक्षण मिळतं. आणखीन एक छोटी गोष्ट मी आपल्याला सांगतो की ते खूप महत्त्वाची आहे की cervical cancer किंवा हा एच पी व्ही व्हायरसमुळे होणारा कर्करोग हा फक्त स्त्रियांमध्येच असतो असं नाही. पाश्चात्य जगामध्ये त्यांच्या लैंगिक प्रकारातल्या काही वैशिष्ट्यांमुळं हा पुरुषांमध्ये सुद्धा होतो. विशेषतः हा मुखामध्ये सुद्धा त्यांना होऊ शकतो आणि त्यातूनही तो मोठ्या प्रमाणात पसरण्याची शक्यता असते. सर्वात अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की हा कर्करोग होऊ नये यासाठी पाश्चात्य जगातल्या कल्पनांना भुलून न जाता आपल्या देशामधल्या किंवा आपल्या इथं ज्या काही सांस्कृतिक बंधनं आहेत स्त्री पुरुषांमधली, ती जर पाळली, त्या पद्धतीने जर गोष्टी केल्या तर हा कर्करोग पसरण्याची किंवा हा कर्करोग होण्याचीही शक्यता निश्चितच कमी होते.
सर, आपण जसं cervical cancer बद्दल आता माहिती दिली, तसं महिलांमध्ये असे आणखी कोणते आजार आहेत ज्याविषयी महिला जागृत नाहीयेत?
स्त्रियांमध्ये जो सर जसं स्त्रियांमध्ये दोन कर्करोग खूप महत्त्वाचे आहेत. तो म्हणजे स्तनाचा कर्करोग आणि हा गर्भ गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग.
हं.
तर स्तनाचा कर्करोग सुद्धा असा आहे की एकेकाळी अशी समजूत होती की फक्त खूप वयस्कर स्त्रियांना, पन्नाशी नंतरच्या स्त्रियांना होतो.
ओके.
परंतु स्तनाचा कर्करोग हा तरुण मुलींमध्ये सुद्धा आता लक्षात आलेला आहे. विशीतल्या तिशीतल्या स्त्रियांमध्ये सुद्धा तो होऊ शकतो आणि तो तुम्हाला त्याच्या चाचण्या तुम्हाला पहिल्यापासून करता येतात.
हं.
किंबहुना यासाठीच्या जनुकीय चाचण्या सुद्धा आहेत की ज्या मुलींमध्ये करता येतात.
हं.
विशेषतः ज्या मुलींना किंवा ज्या स्त्रियांना त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना म्हणजे आई, बहीण, आत्या किंवा मावशी अशांमध्ये जर कोणाला स्तनाचा कर्करोग झाला असेल तर त्यांनी या पद्धतीच्या जनुकीय चाचण्या करून घेतल्या तर निश्चितच त्यांना तो होण्याआधी कळू शकतो. आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यावर इलाजसुद्धा आता आलेले आहेत. अगदी हॉलिवूडच्या प्रसिद्ध एका नटीने तर तिच्या आईला झाल्यानंतर स्वतःचे दोन्ही स्तनाची श शस्त्रक्रिया करून घेतली होती. तर अशा पद्धतीने जर आपण थोडं डोळसपणे वागलं, जर डॉक्टरांनी दिलेले सल्ले जर आपण पाळले तर हा स्तनाचा कर्करोगसुद्धा आपण सर्वात मोठ्या प्रमाणात हे करू शकतो, त्याच्यावर ताबा मिळवू शकतो. स्त्रियांमध्ये, विशेषतः भारतीय स्त्रियांमध्ये सर्वात महत्त्वाचा जो आजार आहे तो म्हणजे ॲनिमिया. अगदी साधी गोष्ट आहे. शरीरामधल्या रक्ताचं किंवा लोहाचं प्रमाण कमी असतं, हिमोग्लोबिन खूप कमी असतं. अगदी आकडेवारीप्रमाणे पाहिलं तर भारतातल्या अगदी मग त्या उच्च शिक्षित असोत, उच्च वर्गातल्या असोत, गरीब वर्गातल्या असोत, पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती स्त्रिया ह्या ॲनिमिक असतात किंवा त्यांच्यामध्ये रक्ताचं प्रमाण कमी असतं. आणि याचं कारण हां कुपोषण हेच आहे की आपल्याकडं पहिल्यापासून संस्कृतीच आपली अशी आहे की स्त्रियांनी कमी खायचं, घरातल्या पुरुषांना सगळं द्यायचं, जे काही चांगलं चांगलं असेल ते मुलांना द्यायचं आणि मुलींनी शेवट खायचं. हा एक भाग असतो. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे स्त्रियांमध्ये ज्या वेळेला प्रेग्नन्सी राहते त्यावेळेला प्रेग्नन्सीच्या काळामध्ये त्यांनी लोह आणि कॅल्शियम हे घ्यावं लागतं. ते सुरुवातीपासून दिवस राहिल्यापासून ते बाळाला अंगावर पाजणं थांबेपर्यंत घ्यायचं असतं. हे जवळजवळ वर्ष दोन वर्ष घ्यायचं असतं, परंतु ते दोन वर्ष कधीच घेतलं जात नाही. त्यामुळेही स्त्रिया ॲनिमिक राहतात. आणि ह्या ॲनिमियामुळं या गरोदर स्त्रियांमध्ये जे त्यांचं प्रसूती दरम्यान जे मृत्यू आहेत बालकांचे आणि स्त्रियांचे हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आणि भारतामधलं ते प्रमाण कमी करायला आपल्याला यश आलेलं आहे. परंतु जेवढं आवश्यक जे आहे, जे जागतिक दर्जात ज्याला मिलेनियम गोल्स म्हणून नाव दिलं गेलं होतं की इतक्या प्रमाणात आपलं ते कमी झालं पाहिजे, ते अजूनही झालेलं नाही. त्यामुळं ॲनिमिया हा सर्वसाधारण बरा व्हायला अगदी सोपा आणि साध्या आहारातल्या तत्वांनी पाळणं हा एक महत्त्वाचा आजार आहे. स्त्रियांमध्ये दुसरा एक जो महत्त्वाचा जो आजार आहे जो भारतीय स्त्रियांमध्ये दिसतो तो म्हणजे हृदयविकार आणि वजनवाढ. आपण जर आणि त्याचबरोबर हाडांचा कमकुवतपणा. यामध्ये जसं ॲनिमिया हे लोह कमी असल्यामुळं होतं, तसंच स्त्रियांमध्ये कॅल्शियम किंवा ड जीवनसत्वाच्या अभावामुळं हे त्यांची हाडं ही कमकुवत होत असतात. प्रेग्नन्सीमध्ये साहजिकच त्यांचं त्यांना कॅल्शियमची गरज लागते, कारण बाळाची हाडं शेवटी आईच्या हाडातूनच सत्व घेऊन बनत असतात आणि त्यामुळं त्या स्त्रियांचं योग्य पोषण न झाल्यामुळं, योग्य औषधं न झाल्यामुळं त्यांच्या अ, हाडं विक विरळ राहतात. आणि ज्या वेळेला स्त्रियांचा स्त्रियांची मासिक पाळी बंद होते, अशा काळामध्ये अ, ज्या वेळेला अ, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या शरीरातलं कॅल्शियम आणि ड जीवनसत्व हे कमी व्हायला लागतं आणि हाडं अधिकाधिक विरळ होऊ लागतात. त्याच्यामुळे स्त्रियांमध्ये हाही एक मोठा आजार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, रक्त अ, हृदय विकार जे आहेत, हे हृदयविकारसुद्धा स्त्रियांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता आढळलेले आहेत. अ, याचं एक साधं कारण असं आहे की जोपर्यंत कुठल्याही स्त्रियांना जोपर्यंत त्यांना मासिक पाळी येत असते, त्यावेळेला त्यांना हृदयविकाराचा त्रास हा खूप किंवा धोका हा खूप कमी असतो, कारण निसर्गानेच त्यांना त्या हॉर्मोनचं किंवा संप्रेरकांचं संरक्षण दिलेलं असतं. परंतु ही संप्रेरकं ज्यावेळेला त्यांचं हे संरक्षक कव्हर संपतं, ज्यावेळेला त्या स्त्रीची पाळी जाते, त्यानंतर त्या काळामध्ये त्यांचं जे हृदयविकाराचं प्रमाण आहे हे जवळजवळ पुरुषांच्या दुप्पट होतं. आणि त्याच्यामुळं अ, तीही नियमित तपासणी करून घेणं ही सुद्धा अशी अ, एक खरोखरच आवश्यकता आहे. कारण स्त्रियांमध्ये आपण पाहिलं तर हे अ, प्रमाण खूप मोठ्या अ, खूप जास्ती आहे.
अ, धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल. अ, तर आपल्याला महिला आरोग्याविषयी आणखी काही प्रश्न असतील आणि तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला हेल्थविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता. त्यासाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून आपले प्रश्न विचारा, म्हणजे आम्ही त्याविषयी डॉक्टरांशी पुन्हा डॉक्टरांना बोलवू आणि त्याविषयीचे काही सल्ले असतील तर ते आपल्याला न-, आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.